जर कुठले अधिकारी चांगलं काम करत असतील तर आम्हालाही आम्ही पण ते पाहिलं पाहिजे, चांगल्या कामाचं कौतुक पण केलं पाहिजे.
रेवा, कॅमेरा येत नाही का?
आता येताना ब्रिजवरनं बरेचशा आमच्या नागरिक भेटले, त्यात महिला होते, त्यात पुरुष होते. नदीचा भाग हा अधिक चांगला करावा. थोडस भटक्या कुत्र्यांच्या बद्दल त्यांनी तक्रारी केल्या, संभाजी पार्कच्या अस्वच्छतेच्या बद्दलच्या तक्रारी केल्या. दुसऱ्याही ब्रिजचं काम चालू आहे, ते साधारण डिसेंबर एंड पर्यंत होईल. ते चालू झाल्या, ते पूर्ण झाल्यानंतर तिथं त्याच्यातल्या ज्या काही किरकोळ त्रुटी आहेत दुरुस्त करायचा निर्णय घेतला. आज मी पिंपरी चिंचवडच्या परिसरामध्ये आहे.
कोण आहे रे?
हर्डीकरांच्याकडे सध्या मेट्रोचा तर मेट्रोची जबाबदारी आहे, परंतु ऍडिशनल चार्ज पीसीएमसीचा दिलेला आहे, कारण पीसीएमसीचे कमिशनरांना
अरे मोबाईल आहे तुझा.
अक्षयला थोडं मागे.
ट्रान्सफर करण्यात आलेली आहे. तर सकाळी नेहमीप्रमाणे पिंपरी चिंचवडला निघणार होतो, पण हर्डीकरांनी मला सांगितलं की दादा पहिल्यांदा सात वाजता आपण इथं येऊया, इथं तुम्ही सात पावणे सातला या आणि हा ब्रिज बघा.
खाली घे, खाली घे.
अशाच पद्धतीचं दुसऱ्याही ब्रिजचं काम चाललेलं आहे. आणि जर कुठले अधिकारी चांगलं काम करत असतील तर आम्हालाही आम्ही पण ते पाहिलं पाहिजे, चांगल्या कामाचं कौतुक पण केलं पाहिजे.
रेवा, कॅमेरा येत नाही का?
आता येताना ब्रिजवरनं बरेचशा आमच्या नागरिक भेटले, त्यात महिला होते, त्यात पुरुष होते. त्यांनी त्यांच्या काही गोष्टीचं त्यांनी कौतुक केलं, ब्रिज सुंदर झाला आहे, जायला यायला सोयीचं झालंय. बोलता बोलता आपण पलीकड पेठेत कधी गेलो ते कळत नाही, पेठेतनं जंप मारत रोडला आलेलं कधी कळत नाही, अशा प्रकारे. परंतु नदीचा भाग हा अधिक चांगला करावा. थोडस भटक्या कुत्र्यांच्या बद्दल त्यांनी तक्रारी केल्या, संभाजी पार्कच्या अस्वच्छतेच्या बद्दलच्या तक्रारी केल्या. शेवटी काय होतं, नुसतं मंत्रालयामध्ये बसून या गोष्टी समजत नाही. कधी अशा पद्धतीनं राऊंड मारले तरी आपल्यालाही स्वतःला पाहता येतं आणि नक्की नागरिकांचे काय प्रश्न आहेत ते प्रश्न त्यांची अपेक्षा असते की आम्ही ज्यावेळेस लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असतो त्यावेळेस आमचे प्रश्न सुटले पाहिजे, पण त्यांची अपेक्षा बरोबर आहे, त्याच्यात दुमत असण्याचं काही कारण नाही.
हात हात.
काहींचं त्यांनी कौतुक केलं, पण काही चांगल्या सूचना देखील केल्या. कुठं काहींनी सांगितलं की थोडंसं आम्हाला ओपन जिमच्या करता किंवा मुलांना, लहान मुला मुलींना खेळण्याच्या करता अशा काही स्पॉट डेव्हलप झाले तर खूप चांगलं होईल. मला पण मला बारीक पडण्याची सवय आहे, त्याच्यावर मला जे काही जाणवलं ते पण मी हर्डीकर आणि त्यांच्या टीमला लक्षात आणून दिलं. तर त्यांनी सांगितलं की पुढच्या जवळ ब्रिज, दुसऱ्याही ब्रिजचं काम चालू आहे, ते साधारण डिसेंबर एंड पर्यंत होईल. ते चालू झाल्या, ते पूर्ण झाल्यानंतर तिथं त्याच्यातल्या ज्या काही किरकोळ त्रुटी आहेत दुरुस्त करायचा निर्णय घेतला गेला.
विनय पुलाच्या संदर्भामध्ये फार जुने पूल आहेत. मागे तुम्हाला आठवत असेल, महाराष्ट्रामध्ये काही बाबतीमध्ये दुर्घटना घडल्यानंतर असं कळवण्यात आलेलं होतं प्रत्येक महानगरपालिकेला, पीडब्ल्यूडीला आणि सगळ्यांना की ज्यांच्या ज्यांच्या एरियामध्ये जे ब्रिजेस आहेत, मग पीडब्ल्यूडीच्या मालकीचे जे असतील ते पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांनी त्याचं स्ट्रक्चर ऑडिट करावं. जिथं कॉर्पोरेशन असेल तिथं कॉर्पोरेशनच्या कमिशनरांनी त्याचं स्ट्रक्चर ऑडिट करून घ्यावं. कारण आपल्याला माहिती आहे, हे आता ब्रिजेस इतके उंच केलेले आहेत की कितीही नदीला पाणी आलं तरी लोकांना कुठल्याच पाण्याचा त्रास होणार नाही. त्याबद्दलची काळजी हर्डीकर आणि त्यांच्या सगळ्या टीमने घेतलेली आहे. आणि त्यावेळेस मी विचारलं, कारण परवा मागच्या ट्रिपला मी खडकवासल्याच्या खालचा ब्रिज आहे, खालचे फोटो पण माझ्याकडे आहे, त्याची पण जरा दुरावस्था झालेली आहे, तर तिथं काय आपण दुसरा पर्याय करू शकतो त्याबद्दलची चर्चा झाली. फार महत्वाचं आहे, कारण तिकडं आपली खडकवासल्याची चौपाटी आहे, त्या चौपाटीला इकडनं नांदेड सिटीच्या ह्या बाजूने लोक जात असतात, तर तिकडं त्यांना त्याचा प्लॅन एस्टिमेट करायला सांगितलेलं आहे. म्हणजे आम्हाला जलसंपदाची जागा लागेल. जलसंपदाच्या संदर्भात मुंडारेंशी बोलणं झालेलं आहे, पण मला त्याच्याबद्दल विखे पाटील साहेबांशी पण बोलावं लागेल. ते त्यांच्याशी बोलणारे एकदा एक्झॅक्ट किती जागा लागते, कारण गव्हर्नमेंटच्या एखाद्या कामाला म्हणजे नागरिकांचं काम म्हणजे सरकारीच काम असल्यासारखं आहे. त्या सार्वजनिक कामाला सरकारी कुठली जागा लागली तर अडचण येत नाही, खाजगी जागा असेल तर अक्वायर करण्याचा प्रश्न येत नाही.
दादा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी सुरू आहे. काल महाविकास आघाडीचे शिष्टमंडळ मुख्य निवडणूक आयुक्त.
ठीक आहे, त्याच्याबद्दल काल माझी चर्चा झाली. काल मी प्रेसला भेटलं, त्याच्याबद्दल उत्तर दिलेलं आहे. प्रत्येकाचा अधिकार आहे कुणाला भेटावं कुणाला न भेटावं. डेमोक्रेसीमध्ये, लोकशाहीमध्ये ह्या गोष्टी चालतात आणि जिथं कुठं कंप्लेंट करायची असते ते कंप्लेंट करतात.